सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त मानकरी सिद्धेश थोबडे यांच्या वाड्यात दिवे प्रज्वलित करण्यात आले. अनेक वर्षांची ही परंपरा आज तागायत सुरू आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सिद्धेश महेश उर्फ मुन्ना थोबडे यांच्या उत्तर कसबा येथील थोबडेवाड्यात सिद्धेश थोबडे आणि सौ सुप्रिया सिद्धेश थोबडे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करून दिवे प्रज्वलित केले. पाच दिवस हे दिवे प्रज्वलित करण्यात येतात. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याची माहिती सिद्धेश थोबडे यांनी दिली.
मी सिद्धेश महेश थोबडे आज ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांचे यात्रेतील जे दिवे असतात ते घालायचा कार्यक्रम आज आमच्या थोबडे परिवाराकडनं मूळ थोबडेवाड्या इथं संपन्न झाला व हे दिवे हे पाच दिवसाचे दिवे असतात. हे जत्रेतील पहिला दिवस म्हणजे बारा तारखेला संध्याकाळी हे दिवे आमचे उठले जातात.